नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे आपल्या या विशेष व्हिडिओमध्ये. आज आपण एक अतिशय महत्त्वाची आणि सर्व शासकीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत, कारण ऑक्टोबर महिन्याचा पगार आणि पेन्शन दिवाळीपूर्वीच मिळणार असल्याची मोठी शक्यता निर्माण झाली आहे. तसेच सरकारकडून नुकतेच एक महत्त्वाचे परिपत्रक निर्गमित झाले असून दोन विशेष लाभ देखील पगार आणि पेन्शनसोबत देण्याचे संकेत मिळाले आहेत. दिवाळी जवळ आली आहे, त्यामुळे सर्वजण उत्सुकतेने वाट पाहत होते की यंदाचा पगार व पेन्शन वेळेत मिळेल का आणि काही अतिरिक्त फायदा मिळणार का? याच प्रश्नाचं संपूर्ण उत्तर आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. सर्वप्रथम बोलूया सध्याच्या परिस्थितीबद्दल. मागील काही महिन्यांपासून सेवार्थ प्रणालीमध्ये आलेल्या तांत्रिक अडचणींमुळे अनेक विभागांमध्ये पगार प्रक्रिया विलंबित झाली होती. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी होती आणि पेन्शनधारकांनाही त्यांच्या रकमेबाबत संभ्रम निर्माण झाला होता. परंतु राज्य सरकारने तत्काळ पावले उचलत संबंधित विभागांना सूचना केल्या आहेत की सर्व बिले आणि आकृतीबंध वेळेत सादर करावीत, जेणेकरून ऑक्टोबर महिन्याचा पगार दिवाळीपूर्वी खात्यात जमा करता येईल. विशेष म्हणजे वित्त विभागाकडून या संदर्भात एक अंतर्गत परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे, ज्यामध्ये सर्व विभागांना आठ ऑक्टोबरपूर्वी पगार बिल मंजुरी प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे यावेळेस पगार विलंबाची शक्यता कमी आहे आणि दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांच्या खात्यात वेतन जमा होईल अशी मोठी दिलासादायक बातमी आहे. आता येऊया पेन्शनधारकांबाबतच्या मोठ्या अपडेटकडे. केंद्र सरकारने नुकतेच युनिफाईड पेन्शन स्कीम मंजूर केली आहे, ज्यामध्ये जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे काही महत्त्वाचे लाभ पुन्हा लागू करण्यात आले आहेत. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर बेसिक पगाराच्या पन्नास टक्के इतकी पेन्शन मिळण्याची तरतूद करण्यात आली आहे. यासोबतच ग्रॅच्युइटीचा लाभ तसेच किमान दहा हजार रुपये इतकी मासिक पेन्शन देण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे. राज्य सरकारही या योजनेचा विचार करत असून महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांसाठी अशाच धर्तीवर योजना लागू करण्याची शक्यता वर्तविली जात आहे. म्हणजेच पेन्शनधारकांसाठी हा सणाचा काळ खऱ्या अर्थाने आनंदाचा ठरणार आहे. याशिवाय सरकारकडून दिवाळीच्या पार्श्वभूमीवर दोन विशेष लाभ देण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पहिला लाभ म्हणजे महागाई भत्ता वाढ. याबाबत वित्त मंत्रालयात चर्चा सुरू असून केंद्र आणि राज्य दोन्ही स्तरावर चार टक्क्यांनी भत्ता वाढविण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला आहे. दुसरा लाभ म्हणजे फेस्टिवल ॲडव्हान्स किंवा बोनस. काही विभागांमध्ये कर्मचाऱ्यांना दोन हजार ते तीन हजार रुपयांपर्यंत बोनस स्वरूपात देण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला आहे. यावर अंतिम निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात येणार आहे. त्यामुळे दिवाळीपूर्वी पगार आणि पेन्शनसोबत या दोन लाभांची भर पडण्याची शक्यता प्रबळ आहे.
कर्मचारी संघटनांनी या निर्णयाचे स्वागत केले असून त्यांनी सरकारकडे आवाहन केले आहे की पगार आणि पेन्शनची रक्कम किमान दहा ऑक्टोबरपर्यंत खात्यात जमा करण्यात यावी. त्यामुळे लोकांना दिवाळीच्या तयारीसाठी लागणारा खर्च वेळेत करता येईल. अनेक जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयांमार्फत लेखा विभागांना तातडीच्या सूचना दिल्या गेल्या आहेत. काही ठिकाणी पगार प्रक्रियाही सुरू झाल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजेच यंदा दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार हे जवळजवळ निश्चित झाले आहे. पेन्शनधारकांसाठीही हीच परिस्थिती आहे. खात्यांमध्ये पेन्शन जमा करण्याचे आदेश मिळाले असून अनेक बँकांनी संबंधित पेन्शन सॉफ्टवेअर अद्ययावत केल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे सहा ते आठ ऑक्टोबर दरम्यान पेन्शन खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. अनेक जिल्ह्यांतील पेन्शनर्स असोसिएशनने याचे स्वागत केले असून त्यांनी सरकारचे आभार मानले आहेत. विशेष म्हणजे यावेळेस पेन्शनसोबत डीए वाढीचा लाभही लागू होऊ शकतो, असा अंदाज व्यक्त केला जात आहे. सरकारच्या या निर्णयामुळे लाखो कर्मचारी आणि निवृत्त व्यक्तींच्या चेहऱ्यावर आनंद फुलला आहे. दिवाळीपूर्वी मिळणारा पगार आणि पेन्शन म्हणजेच कुटुंबासाठी आर्थिक स्थैर्य आणि सणाचा आनंद. घरातली खरेदी, सोनं, चांदी, कपडे, भेटवस्तू यांसाठी लागणारा पैसा वेळेत मिळणं हे प्रत्येक कर्मचाऱ्याचे स्वप्न असते. त्यामुळे यावर्षी दिवाळी खरंच उजळणार आहे असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की सरकारने ऑक्टोबर पगार आणि पेन्शन वेळेत देण्यासाठी गंभीर पावले उचलली आहेत. दोन मोठे लाभ म्हणजे महागाई भत्ता वाढ आणि बोनस यांची चर्चा सुरू असून परिपत्रक कधीही जारी होऊ शकते. त्यामुळे पुढील काही दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. आपण जर शासकीय कर्मचारी किंवा पेन्शनधारक असाल तर ही माहिती नक्की शेअर करा. तुमचा पगार आणि पेन्शन कधी जमा झाला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा.